शहादा नगरपालिका वादाच्या भोवऱ्यात. जन्ममृत्यू कार्यालय स्थलांतरावरून नगराध्यक्ष व भाजप नगरसेवक आमनेसामने. शहादा नगरपालिकेत जन्म-मृत्यू नोंदणी कार्यालयाचे स्थलांतर कोणतीही पूर्वसूचना किंवा चर्चा न करता करण्यात आल्याने मोठा वाद निर्माण झाला आहे. या निर्णयावरून नगराध्यक्ष आणि भाजपचे नगरसेवक आमनेसामने आले असून पालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. न विचारता घेतलेला निर्णय वादाला तोंड. नगरपालिकेच्या अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या जन्म-मृत्यू नोंदणी कार्यालयाचे स्थान बदलण्यात आले. मात्र हा निर्णय नगरसेवकांना विश्वासात न घेता, कोणतीही सभा किंवा ठराव न करता घेतल्याचा आरोप भाजप नगरसेवकांनी केला आहे. या कार्यालयात दररोज नागरिक मोठ्या संख्येने येतात. जन्म, मृत्यू दाखले, प्रमाणपत्रे यासाठी हे कार्यालय अत्यावश्यक असल्याने त्याचे स्थलांतर करताना नागरिकांच्या सोयी अडचणींचा विचार करण्यात आला नाही, अशीही टीका होत आहे. नगराध्यक्षांवर आरोपांची सरबत्ती. भाजप नगरसेवकांनी नगराध्यक्षांवर मनमानी कारभार, पारदर्शकतेचा अभाव आणि नगरसेवकांना डावलण्याचे धोरण असल्याचा आरोप केला आहे. पालिका ही एका व्यक्तीची खाजगी मालमत्ता नाही, निर्णय लोकप्रतिनिधींशी चर्चा करूनच घ्यायला हवेत, असे स्पष्ट शब्दात भाजप नगरसेवकांनी सांगितले. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
आज शहादा नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीमध्ये अतिशय धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे. शहादा शहरातील आणि परिसरातील नागरिकांच्या अतिशय महत्त्वाचा डिपार्टमेंट असलेल्या जन्म मृत्यू विभागामध्ये काही अज्ञात इसमांनी बेकायदेशीररित्या प्रवेश करून जन्म मृत्यूचे अतिशय महत्त्वाचे दस्तऐवज गहाळ केलेल्याची प्राथमिक माहिती मला मिळाली. प्रत्यक्ष इथं आल्यानंतर एकंदरीत असं दिसलेलं आहे की या जन्म मृत्यू विभागामध्ये जिथं शहरवासियांचे किंवा परिसरातील लोकांचे जन्माच्या मृत्यूच्या दाखल्यांची नोंद असते, इथूनच सगळ्यांचे दाखले इश्यू होतात. या अतिशय महत्वाच्या डिपार्टमेंटमध्ये बेकायदेशीररित्या लोकांनी घुसून तिथले सगळे दस्तऐवज दुसरीकडे शिफ्ट केले. कोणाला विचारून केले, कुठली प्रशासकीय ऑर्डर केली, याच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पिंजारी साहेब यांना देखील कल्पना नाही. मला कळाल्यानंतर मी संबंधित डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना विचारलं, त्या अधिकाऱ्यांना देखील कुठल्याही प्रकारची जाणीव या गोष्टीची नाही. आणि म्हणून मी प्रत्यक्ष सीओ साहेबांना सांगितलेलं आहे की नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीमध्ये जर बेकायदेशीररित्या लोक येऊन अतिशय महत्वाचे दस्तऐवज जर असे गहाळ करत असतील तर ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि उद्या सकाळी पहिल्या प्रहरामध्ये या गोष्टीची मोठ्या स्तरावर चौकशी होऊन संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आम्ही सीओच्या माध्यमातून करणार आहोत. याच्यामध्ये प्रशासनातील अधिकारी जर कोणी याच्यामध्ये सहभागी असतील, यांनी देखील बेकायदेशीर काम केलेलं आहे. अशा या सर्व बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या लोकांवर त्वरित गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे अशा प्रकारची मागणी नवीन आलेले PSI Patil साहेबांनी यांच्याकडे देखील आता तोंडी स्वरूपामध्ये केलेली आहे. अधिकृत कंप्लेंट आम्ही उद्या सकाळी पोलीस स्टेशनमध्ये देणार आहोत. ही शहादा शहराच्या लोकांसाठी अतिशय गंभीर आणि अतिशय मोठा गुन्हा आहे आणि अशा प्रकारचे गुन्हे प्रशासकीय इमारतीमध्ये जर होणार असतील आणि याच्यावर प्रशासनातले अधिकारी किंवा इतर जर ऍक्शन होणार नसेल तर शहादा शहरवासियांसाठी अतिशय गंभीर बाब आहे. याची दखल मोठ्या स्तरावर घेतली जाईल. मंत्रिमंडळापर्यंत आम्ही हा विषय नेणार आहोत. जन्म मृत्यू सारखे अतिशय सेन्सिटिव्ह डॉक्युमेंट्स, एक शब्द जरी इकडचा तिकडे झाला तरी देखील नागरिकांना किती हैराण व्हावं लागतं. असा संपूर्ण डेटा अख्खच्या अख्खं दप्तर हे दुसरीकडे ठेवण्यात आलं. ते कुठं ठेवलं, काय ठेवलं, त्याच्यात किती डॉक्युमेंट्स गायब झालेले आहेत या बाबतीमध्ये कुठलीही माहिती प्रशासनातील अधिकाऱ्यांना नाही. आणि विशेष बाब म्हणजे हे सर्व दिवसा ढवळ्या झालेलं आहे आणि अनेक अधिकारी इथं असताना त्यांच्या समोर एवढ्या गोष्टी होत असताना अधिकाऱ्यांनी देखील काही केलं नाही. ही अतिशय गंभीर बाब सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे आणि म्हणून सकाळी आम्ही याच्या बाबतीमध्ये गुन्हे दाखल करणार आहोत. आत्ताच उच्चस्तरीय मागणी आम्ही या बाबतीमध्ये केलेली आहे. सीओ साहेब आणि संबंधित अधिकारी देखील आता इथे येत आहेत, त्यांचे देखील आपण सगळ्यांनी माहिती जाणून घ्यावी आणि या बाबतीची गांभीर्याने आपण सर्वांनी नोंद करून घ्यावी ही सांगण्यासाठी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना इथं बोलवलं होतं. आपण सगळे आलात, आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.